नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ऊस तोडणी यंत्र ट्रॅक्टर. तर यासाठी तुम्हाला पस्तीस लाख रुपये इथं मिळणार आहे. ऊस तोडणी यंत्र खरेदीसाठी तुम्हाला अनुदान या योजनेच्या अंतर्गत इथं दिले जाणार आहे. तर यासाठी कोणकोणते कागदपत्र, अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला हा जो अर्ज आहे ते ऑनलाईनच करायचा आहे. तर हा जो अर्ज आहे ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला अर्ज करताना तेवीस रुपये अर्ज शुल्क म्हणून ऑनलाईन भरावायची आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना फक्त तेवीस रुपयामध्ये यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर वैयक्तिक शेतकरी, उद्योजक यांना एका कुटुंबातील एका व्यक्तीस एकदाच लाभ दिला जाणार आहे. फक्त ऊस तोडणी यंत्राचा लाभ दिला जाईल. म्हणजे तुम्ही जर एका कुटुंबात दोघं जण जर अर्ज केला तर मान्य केला जाणार नाही. फक्त कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ दिला जाईल. शेती सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संस्था, P sorry F P O यांना एका संस्थेस एकाच ऊस तोडणी यंत्राचा अनुदानासाठी दिले जाईल. त्याचप्रमाणे सहकारी व खाजगी साखर कारखान्यांना प्रत्येक जास्तीत जास्त तीन ऊस तोडणी यंत्र अनुदान इथं दिले जाणार आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्र जे आहे म्हणजे आवश्यक पात्रता, यामध्ये अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर. योजनेच्या काही नियम व अटी आहेत व शर्ती आहेत. फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ज्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊस तोडणीचे काम केले जाणार आहे अर्जाबाबत त्या कारखान्याचे सहमतीपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजे तिथून सहमतीपत्र घ्यायचं आहे. कारखाना व्यक्ती अंतर्गत लाभार्थी ऊस तोडणी यंत्राचा वापर प्रत्येक कारखाना क्षेत्रातील पूर्ण ऊस तोडणी परे संपेपर्यंत करणे बंधनकारक आहे. जे काही यामध्ये अटी दिलेल्या आहेत तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घेतला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, बँकेचं passbook, mobile number, email I D, photo, सातबारा आठ, प्रतिज्ञापत्र, ऊस तोडणी कनेक्शन, जे काही तुम्हाला ऊस तोडणी यंत्राचे कोटेशन तुम्हाला इथं लागणार आहे.
प्रमाणपत्रसुद्धा इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे सहकारी व खाजगी कारखाने, शेती सहकारी संस्था, शेतकरी उत्पादन एफ पी ओ यांचे बाबीत नोंदणी प्रमाणपत्र तसेच संस्थेचे नाव, बँकेचे पासबुकची प्रत इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती यायचं आहे. तर तुम्ही तुमची फार्मर I D टाकून इथून लॉग इन करून घ्यायचं आहे. फार्मर I D टाकल्यानंतर लॉग इन केल्यानंतर पहिला पहिला पर्याय आपल्याला निवडायचा आहे कृषी यांत्रिकीकरण. तर कृषी यांत्रिकीकरणवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दाखवेल. तर कृषी यांत्रिकीकरणमध्ये जे काही कृषी यंत्र अवजारे खरेदी अर्थसहाय्य पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही ऊस तोडणी यंत्र इथं तपशीलमध्ये टाकायचं आहे टू डब्ल्यू डी. त्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला जे काही घ्यायचं असेल तर इथं सिलेक्ट करा. जे काही तुम्हाला एकशे सत्तर एच पीपेक्षा जास्त पाहिजे असेल ते सिलेक्ट करा. ऊस तोडणी यंत्र इथं सुद्धा येईल, मशिनीचा प्रकार ऊस तोडणी येईल. जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन केल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहावरती पुन्हा आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तेवीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ते पेमेंट केल्यानंतर मेक पेमेंटवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. कशाच्या माध्यमातून करायचं आहे तुम्हाला credit card, debit card, net banking, U P I, Q R. तर आपण क्यू आर ते सिलेक्ट केल्यानंतर इथं पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथं क्यू आरचं ऑप्शन येऊन जाईल. तर तिथून पेमेंट झाल्यानंतर तिथून तुम्ही तुमची पावती जी आहे काढू शकता. तर अशा पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. तर ज्यांना कोणाला या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऊस तोडणी यंत्र यासाठी ऑनलाईन अर्ज फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचे असेल तर यामध्ये चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा पस्तीस लाख यापैकी जी रक्कम कमी असेल इतके अनुदान दिले जाईल. योजनेअंतर्गत मंजूर निधीपैकी केंद्र शासनाचा हिस्सा साठ टक्के व राज्य शासनाचा हिस्सा चाळीस टक्के राहील. तर यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आजच अर्ज करा. Thank you.